चर्पटाश्च.
गोरक्ष जालंधर चर्पटाश्च.
अडबंग कानीफ मच्छिंद्राद्या.
अडबंग कानीफ मच्छिंद्र आद्या.
चौरंग रेवाणक भरत्री संज्ञा.
चौरंग रेवाणक भरत्री संज्ञा.
भूम्यां भूभुवन.
भूम्यां भूभुवन.
नवनाथ सिद्धा.
नवनाथ सिद्धः.
श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.
श्री गुरु दत्तात्रेय.
शुभं भवतु, शुभं भवतु.
शुभं भवतु, शुभं भवतु.
श्री गुरुभ्यो नमः. श्री पांडुरंगाय नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री मातापितृभ्यां नमः. ओम नमो जी हेरंबा वक्रतुंडा गणाधिपती विद्यार्णवा कळा संपत्ती भक्त संकटवाही गजानना सदैव.
श्री नवनाथाय नमः. श्री नवनाथाय नमः. श्री नवनाथाय.
नवनाथाय नमः.
श्री नवनाथाय नमः.
नाथाय नमः.
श्री नवनाथाय नमः.
नवनाथाय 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 नमः.
श्री नवनाथाय नमः.
नवनाथ महाराज की महालक्ष्मी सहित दत्तात्रय महाराज की पार्वती पते हर हर
जय. जय. महादेव.
नवनाथ भगवान की नवनाथ भगवान की यावर रामचंद्र की महालक्ष्मी सहित दत्तात्रय महाराज की दोन्ही हात वर करून श्री गुरुदेव श्री गुरुदेव श्री गुरुदेव
जय. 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 दत्त. दत्त. दत्त.
आता सगळे असं राऊंड बसा, भजन सुरू करूया.
आता.
पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला. भक्ती भावाने एकरूप झाला. भक्ती भावाने एकरूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला. समाधी घेता हात थरथरला, समाधी घेता हात थरथरला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. एका जनार्दनी इंद्रायणी आठव, एका जनार्दनी इंद्रायणी आठव. उधळून निघाले आळंदी गाव, उधळून निघाले आळंदी गाव. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला.
घेऊन नाथ निघाले, गुरुदत्तांचे दर्शन घेऊन नाथ निघाले. काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले, काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले, काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. गुरुदत्तांचे दर्शन घेऊन नाथ निघाले, गुरुदत्तांचे दर्शन घेऊन नाथ काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले.
आदेश.
माशांच्या हृदय उदरातून आले मच्छिंद्रनाथ. माशाच्या उदरातून आले मच्छिंद्रनाथ. गौरी भस्मातून प्रगटले गोरक्ष हे नाथ. गौरी भस्मातून प्रगटले गोरक्ष हे नाथ. गुरूंची आज्ञा घेऊन त्याने भिक्षेसाठी गेले. गुरूंची आज्ञा घेऊन भिक्षेसाठी गेले. काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले.
असू दे.
काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. माती चिखलातून आले गहिनीनाथ. माती चिखलातून आले गहिनीनाथ. अग्निकुंडातून प्रगटले जालंधरनाथ. अग्निकुंडातून प्रगटले जालंधरनाथ. गजकर्णातून कानिफनाथ शिष्य प्रगटले. गजकर्णातून कानिफनाथ शिष्य प्रगटले. काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. काखेत झोळी हातात चिमटा काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. रेवा नदीच्या तीरावर रेवणनाथ आले. रेवा नदीच्या तीरावर रेवणनाथ आले. भिक्षेच्या पात्रातून भरतरी जन्मले. भिक्षेच्या पात्रातून भरतरी जन्मले. गोरक्षाच्या संगतीने ते गिरनारी गेले. गोरक्षाच्या संगतीने ते गिरनारी गेले. काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. सर्पिणीच्या उदरी, सर्पिणीच्या उदरी आले आले नागनाथ. सर्पिणीच्या उदरी आले आले नागनाथ. कुश भेटी प्रगट झाले चरपटी हे नाथ. कुश भेटी प्रगट झाले चरपटी हे नाथ. युद्ध स्वर्गी करून त्यांनी देव जिंकिले. युद्ध स्वर्गी करून त्याने देव जिंकिले. काखेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले.
काकेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. काकेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. गुरुदत्तांचे दर्शन घेऊन नाथ निघाले. गुरुदत्तांचे दर्शन घेऊन नाथ निघाले. काकेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. काकेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. काकेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले. काकेत झोळी हातात चिमटा आदेश बोलले.
माता च पार्वती देवी, पिता देवो महेश्वरः, शाम्भवा शिवभक्तास्त्र त्रयस्त्रिभुवनत्रयं शिवयोगिनी संतृप्ते तृप्तो भवति शंकरः. सप्तुया तन्मयं विश्वं तृप्तिमेति चराचरं महिन्म पारन्ते परमविदुषो यद्य सदृशे श्रुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्ना स्वै गिरः. अथावाच सर्व स्वमपि परिणामावधिगुणं ममापीश स्तोत्रे हर निरपवाद परिकरः. अदित पन्थानं तव च महिमावान् मनसयो एतद्व्यावृत्त्यायं चकितमभिधत्ते श्रुतिरपि सकस्य स्तोतव्यं कति विधिगुणकस्य विषयः. पदेत्वरवाचरणे पतितमनकस्य नवचः. हरि ओम. सकलोपचारार्थे श्री काढतो काढतो, थांबा थांबा हो. नवनाथ महाराज की, नवनाथ महाराज की, नवनाथ महाराज की, अनघा लक्ष्मी सहित दत्तात्रय महाराज की, अन्नपूर्णेश्वरी माता की, अन्नपूर्णेश्वरी माता की. सगळे हात जोडा, म्हणा श्री नवनाथाय नमः.
श्री नवनाथाय नमः.
श्री नवनाथाय नमः.
नवनाथाय नमः.
श्री नवनाथाय नमः.
श्री नवनाथाय नमः.
नाथाय नमः.
श्री नवनाथाय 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 नमः.
नवनाथ महाराज की नवनाथ महाराज की या नैवेद्य काढू.
जय. जय. नैवेद्य घ्या सगळा.
तिथे बुट्टी ते
ठीक आहे. हा.
बासुंदी आहे का ती?
कट करा. पूजा चालू आहे. कशाला भाजीला वाटी घे.
जेवण झाले फार.
जेवण झाले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव.
सर्व कालेषु सर्वदा। मंगलमूर्ती महालक्ष्मी से दत्तात्रय महाराज की, नवनाथ भगवान की, अन्नपूर्णेश्वरी माता की। करवीरपुरवासिनी सुरवर मुनि माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला करे जटरे जन्म विनादाता, सहस्रवर्णे भूधरणपुरे गुणगाथा। जय देव जय देव जय महालक्ष्मी।
राणा नेती नेती शब्द नये अनुमाना.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. भावार्थे आरती ओवाळू आरती श्री गुरुदेव दत्ता. जय देव जय देव. महादेवा आरती करीतो तुला, तुला पाहता आयुष्याचा, तुला पाहता आयुष्याचा अर्थ मला कळला. शंकरा आरती करीतो तुला, महादेवा आरती करीतो तुला. राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोविंद बोलो
गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो.
हे राधा रमण हरी गोविंद गोविंद बोलो.
राधा रमण हरी गोविंद बोलो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुराज माऊली
कृपेची सावली, राजा माऊली,
कृपेची सावली. गुरुराज माऊली,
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 गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, हो गुरुराज माऊली,
गुरु माऊली, गुरुराज माऊली, हो गुरुराज माऊली.
महाराज महाराज नवनाथ महाराज,
महाराज महाराज
महाराज महाराज नवनाथ महाराज,
महाराज महाराज नवनाथ महाराज, महाराज महाराज नवनाथ महाराज.
महाराज महाराज नवनाथ महाराज. हे महाराज महाराज नवनाथ महाराज. इकडे अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवर झालं काय?
म्हणा की.
शिवयोगिनी संतृप्ते तृप्तो भवति शंकरः तप्रिया तन्नो संतृप्ती मेति चराचरम. अन्नपूर्णेश्वरी माता की नवनाथ भगवान की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जय. जय.
आणि काय घ्यायचं राहिलं का?
सुरुवात इथनंच केली की तुमची स्त्रीकडे लक्ष होतं. खीर वाढा की इकडे म्हणून सांगायला गडबड करू नका.
चला, आवरलं.
जवळच घ्या
मस्त. काय बाई, भयंकर पोट भरलं बाई, उठायला होईना. खूप सुंदर झाला होता सर, अतिशय छान.
झाला.
चला,
छान झालेलं आहे, जेवण पण छान झालेलं आहे.
सगळं छान झालं होतं साहेब. एकूण महिनाभर कार्यक्रमच खूप छान.